गोरगरिबांच्या हक्काच्या रेशन धान्य वाटपात घोळ होत असल्याच्या संशयावरून panhala तालुक्यातील कोलोली इथल्या ग्रामस्थांनी गावातील एका रेशन धान्य दुकानाविरोधात panhala धान्य पुरवठा विभागाकडे लेखी अर्ज केला होता. त्यानुसार तहसीलदार माधवी शिंदे यांच्या सूचनेनुसार नायब तहसीलदारांच्या पथकानं संबंधित गावात जाऊन त्या धान्य दुकानाची चौकशी केली. काही धान्य दुकानदार गोरगरिबांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन त्यांना मिळणाऱ्या रेशन धान्यावर डल्ला मारतात आणि ते धान्य काळ्या बाजारात विकत असल्याच्या घटना उघड झाल्यात. panhala तालुक्यातील कोलोली इथं रेशन धान्य दुकान भैरव विकास सेवा संस्थेच्या ताब्यात असून या दुकानातून अनेक वर्षापासून रेशन वाटप करण्यात येत आहे. कोलोली गावात 438 रेशन कार्ड धारक असून अंत्योदय कार्ड धारक 60 आहेत. मात्र या धान्य दुकानातून ग्राहकांना धान्याची रीतसर पावती मिळत नसून नियमापेक्षा कमी धान्य मिळत असल्याची तक्रार नागरिकांनी panhala तहसीलदार माधवी शिंदे यांच्याकडे केली होती. त्यानुसार 8 दिवसांपूर्वी तहसीलदार शिंदे यांनी या दुकानाला भेट दिली, मात्र दुकान बंद असल्यानं त्यांना परत फिरावं लागलं होतं. त्यानंतर तहसीलदारांच्या सूचनेनुसार पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार अस्लम जमादार यांच्या पथकानं भैरव विकास सेवा संस्थेच्या रेशन विभागाला भेट देऊन 3 तास चौकशी केली. तसंच नागरिकांच्या तक्रारी नोंद करून घेतल्या. याबाबतचा अहवाल तहसीलदारांना लवकरच दिला जाईल, त्यातून योग्य ती कार्यवाही करणार असल्याचं नायब तहसीलदार अस्लम जमादार यांनी B न्यूजशी बोलताना सांगितलं.